So hi friends, actually आपला जो कालचा व्हिडिओ सुरू होता, कालचा नाही म्हणजे संडेचा, की गेस्ट येणार होते वगैरे, तर तो मी कंटिन्यू shoot नाही करू शकलेली, कारण खरं तर माझी तब्येत खरंच डाऊन होती त्या दिवशी आणि सगळी गडबड पण चालू होती, त्यामुळं तो जेवढा करायचा तेवढा shoot झालेला आहे. आणि तो व्लॉग ॲक्च्युली मंडेला यायला पाहिजे, सोमवारी, पण तो आज येतोय मंगळवारी, कारण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी एडिट पण नाही करू शकले, कारण माझा दाताचा थोडासा पेन चालू होत, पेनिंग म्हणजे खूप भयंकर त्रास होता दाता, अजूनही त्रास होतोच आहे, तरीसुद्धा आपला हा ब्लॉग आज येतोय, तर नक्की बघा. आणि दर संडेची जी धमाल मस्ती आहे रविवारची, जे काय असेल ते ते आपण सोमवारी नक्कीच बघणार आहोत. आणि ह्यावेळेस फक्त मंगळवारी पाहतोय आणि भरपूर मस्ती केलेली आहे संडेचा ब्लॉगमध्ये बघाच आता आज. आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहावं. आणि हा ब्लॉग काय हे सगळेच इथून पुढचेही ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत, तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटूयात आपण संडेचे ब्लॉग बघण्यासाठी मंडेला. So bye bye friends.
Hi guys, आज आम्ही राधाचे friends आहेत. आज आम्ही अ, राधाच्या घरी आलो आहे. आम्ही मॅगी, हां, Sunday special आम्ही आज मॅगी बनवली आहे, हिनी आणि मी आणि राधानी, आणि बाकीचे आमचे friends बाहेर बसले.
Sunday Sunday हा अजून काय बोलायचं
मॅगी दाखवा मॅगी.
मॅगी.
friends? आज मला काहीच करायला चान्स मिळालेला नाही आहे. आज माझ्यासाठीच surprise होतं हे आणि हेच सगळे friends घरी येऊन मस्त एन्जॉय करतायत संडे.
हॅलो गाईज, तर आम्ही आज राधाच्या घरी आलोय संडे संडे सेलिब्रेट करायला. काकू पण आहेत आमच्यासोबत आणि आम्ही काकूंसाठी मॅगी बनवतोय.
कोणासाठी बनवत आहे? ओके, आणि काय surprise काकांसाठी नाही का?
आणि मग आणि surprise आता सगळे काकांसाठी पण बनवतोय आणि बाकीचे friends येतात आहेत आता.
ओके, आणि अजून काय बनवणार आहात का? का एवढंच surprise आहे फक्त?
अजून बघू आता पुढे.
ओके, म्हणजे अजून surprise आहे का आमच्यासाठी?
आहे आहे.
ओके, सो friends, माझा आजचा संडे खूप छान चाललेला आहे. ॲक्च्युली मी दर संडेला काही ना काहीतरी ब्लॉग टाकत असते, तसाच आज झालेला आहे.
तुमच्या तिघांचं
तिघांचा नाही.
बघा friends, मी किती निवांत आहे आज. मी काही जास्त आवरलेलं पण नाही आहे, कारण मी आज फ्री आहे.
नाही, तुमच्या तिघांचं आणि ते आमच्या सोबत.
आज ह्या पोरी सगळ्या मला मदत करतायत आणि त्यांनी बनवलेली आहे खास मॅगी. तर आता आपण मस्त करूयात एन्जॉय मॅगीचा आणि भेटूयात थोड्या वेळाने. Bye bye. कशी झाली आहे मॅगी?
खूप छान. मी बनवली आहे ना.
झाली शांभवी पार्टी?
मस्त झाली आणि खूप एन्जॉय केला आपण सगळ्यांनी.
मस्त झाली. कसे काय तुम्ही आज आले पण? <laughs> ओके,
आणि मग आता तुम्हाला कसं वाटतंय?
मी आता खूप बरी आहे. ॲक्च्युली माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून friends, राधाचे सगळे friends आज घरी आलेत पार्टीसाठी, पण मला काही त्रास दिलेला नाही, सगळं त्यांनीच बनवलेलं आहे आणि मॅगी खूप छान झाली होती.
Thank you.
बाकीच्या मेंबरला पण खूप खूप thank you.
ये ना.
बोला, कशी कशी बनवली मॅगी जरा आपल्या यांना सांगा, friends ला सांगा मॅगी कशी बनवली.
कसं वाटतंय? त्यांना सांग.
टॅमॅटो आणि कांदा चॉप करून घेतला पहिला आणि त्याच्यामध्ये आणि मिरची सुद्धा.
अच्छा,
पहिलं कांद्याला जरासं परतून घेतलं आणि मग मिरची टाकली त्याच्यामध्ये आणि मग टमॅटो आणि मग ते सगळं परतून घेतलं
ओके, बर. <laughs> आणि मग मसाला मॅगी तयार झाली. तर आपण आता काय करूयात, एक दिवस तुझीच आपण मॅगीची रेसिपी ठेवूयात, <laughs> आहे की नाही?
आणि मग मसाले टाकले.
हां. आणि मग आता मला तर खूप छान वाटतंय. आणि friends, ॲक्च्युली मी झोपलेले होते, मला माहितीच नव्हतं हे सगळे आलेले आहेत आणि मॅगी बनवत आहेत. नंतर आल्यानंतर मला किचनमध्ये हे सगळे छान surprise देताना दिसलेले आहेत आणि त्यामुळे मी अजून छान मला बरं वाटतं आता. <laughs> असंच येत राहावा, काय काय बनवायला आहे की नाही.
हो.
तर कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
आजचा संडे कसा गेला सगळ्यांचा, <laughs> आहे की नाही?
खूप छान गेला.
आणि मला पण खूप छान वाटलं, मलाही लक्षात राहील हा संडे, हो की नाही? चला आपण एक आता मस्त फोटो काढूयात सगळे मिळून. friends, राधाचे friends निघालेले आहेत आता सगळे छान, आता परत येतो म्हणून सांगून चाललेले आहेत काकू, आम्ही परत येतो.
फिरवा आम्ही बाय बाय.
तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण आपल्याला बहुतेक भेटतील सगळे परत.
आमच्याकडे फिरवा, आम्ही बाय बाय करतो.
हां, <laughs> परत या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण परत.
हो.
हे बघ राधा दिसली. <laughs> राधाला ब्लॉगमध्ये यायचं नाही आज. राधाचे सगळे friends ब्लॉगमध्ये आहेत, फक्त राधा नाही आहे. तर चलो बाय बाय, भेटू परत.
चलो बाय बाय. हा.
हां friends, असा माझा आजचा संडे ॲक्च्युली सुरू झालेला आहे. अजूनही काही गेस्ट घरी येणार आहेत, तर त्याची आता मी करते सगळी तयारी. ॲक्च्युली माझ्या आज जरा तब्येत ठीक नव्हती, तर राधाने तिच्या फ्रेंडला सांगितलं, तर त्यांनीच मला surprise दिले. खूप छान वाटले त्यामुळं. आजचा तर जरा हे तर झालेलं आहे, दिवसभराचा ह्या गोष्टी सगळ्या संपलेल्या आहेत. आता संध्याकाळी काही गेस्ट येणार आहेत, खूप जवळचे गेस्ट म्हणजे घरचेच लोक येणार आहेत ॲक्च्युली. आता त्यांच्यासाठी मी काय काय गोष्टी बनवणार आहे. आता मी फ्रेश झालेली आहे, थोडंसं आता आवरते, कारण मी काहीच आवरलेलं नाही आहे, अशीच व्लॉगमध्ये आले, पण ठीक आहे, चलत आहे. आणि आता आपण भेटूयात थोड्या वेळाने. सगळ्या तयारी आता सुरुवात करतेच मी, आणि हळूहळू असेच व्लॉगमध्ये भेटत राहूयात. आजचाही व्लॉग friends तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. Bye bye. सगळी तयारी करून ॲक्च्युली आम्ही वाट बघतोय त्यांची, थोड्या वेळातच ते येतील. तर आपण आता बघूयात काय काय पदार्थ बनवलेले आहेत आज, मस्त मस्त मेनू. आजचा संडे असा छान छान गेलेला आहे. राधाच्या friends नी पण मस्त संडे घालवलेला आहे आणि आता गेस्ट पण येत आहेत. तर चला friends, आपण बघूयात काय काय बनवलं आहे. हे बघा friends, आज बनवली आहे मस्त अशी आळूची वडी आणि अजून बरेच मेनू बनवलेले आहेत, तर हळूहळू दाखवण्यात येतील तुम्हाला. पण फक्त माझी तयारी करताना मला shoot नाही करता आले, कारण खूप गडबड होती आज, पाहुणे येणार म्हणून. तर बघूयात अजून काय काय मेनू बनवलेत ते. तर friends, मी मस्त आता अशा वड्या तळती आहे छान. बघा, हा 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 आळूची वडी गरम गरम थंडीतली. आणि आणि इकडे बनवलं आहे मस्त असं छान भरलेलं असं मस्त चमचमीत वांग.
आता असा आपला बेत आहे आजचा. तर friends, अजूनही गेस्ट आलेले नाही आहेत आणि मी मी असे सगळेजण मस्त वाट बघतो त्यांची. सगळी तयारी केलेली आहे, सगळं रेडी आहे आणि आता आम्ही पाहतोय वाट. छान लवकर माझं सगळं आवरून झालेलं आहे आज स्वयंपाक वगैरे आणि आता आम्ही सगळे निवांत बसून त्यांची वाट बघतोय की ते आल्यानंतर मग आता पुढची तयारी.